सहोल शहरा शहर पोलीस स्टेशन इथं जळगावचाच रहिवासी आहे चार मित्रांनी इथं भुसावळलं गेलं होतं मग तिथं सोबतच जेवण झालं आणि त्याच्यानंतर म काय अल्कहोल घेतलं असं माहिती पडलं मग ते आपसीमध्ये त्यांना काही कोणत्या तरी विषयावर भांडण झालं होतं मग त्या विषयावर भांडण झालं की तीन लोकांनी मिळून एका माणसाला चाकूने वार केलं होतं जे जखमी झालेल्या माणसाचं नाव होतं जितेंद्र सालुके यांना हॉस्पिटलला ने नेलं आणि हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान ते मृत्यू झाला होता मग त्याच्यानंतर हे तिन्ही आरोपी फरार झाले होते मग आपलं एल सी बीचं आणि पोलीस स्टेशनचं दोन्ही टीम मिळून तिन्ही आरोपींना आज सकाळपर्यंत अटक करण्यात आलेलं आहे आरोपींचं नाव आहे राजू बाबू सपकाले दुसऱ्या आरोपींचं नाव आहे मयूर आलोने तिसऱ्या आरोपींचं नाव आहे दीपक सकपाल अशा तीन आरोपींना नाटक करण्यात आलेले मृत्यूचं नेमकं काही कारण मृत्यूचं असं खूप मोठं काय कारण नव्हतं म्हणजे त्यांनी सर्वांनी मद्य घेतलं होतं आणि आपसीमध्ये कोणत्या तरी छोटी गोष्टीमध्ये क्षुल्लक गोष्टीमध्ये म्हणजे आपण आता जाऊ थोडी नंतर जाऊ असं त्यांचं आपसीत बोलत बोलत त्यांचं जे वाद आहे मोठा झाला आणि आपण अचानकपणे हल्ला करण्यात आले होते So I